आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कसबा वाळवे, तालुका राधानगरी गावचे माजी सरपंच व युवक नेते सचिनदादा पाटील यांनी कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील अनेक गावांमध्ये आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने जनसंपर्काच्या माध्यमातून मोठमोठे कार्यक्रम घेऊन आपला जनसंपर्क वाढवत आहेत. आज त्यांनी नागपंचमीचे औचित्य साधून राधानगरी तालुक्यातील माझगाव येथील नागनाथ मंदिरामध्ये भाविक भक्तांना फराळाचे वाटप केले. शेकडो लोकांनी या फराळाचा लाभ घेतला. आज सकाळी युवक नेते सचिनदादा पाटील यांचे माझगाव गावी आगमन होताच तेथील कार्यकर्त्यांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. त्यानंतर युवक नेते सचिनदादा पाटील यांच्या वतीने भाविक भक्तांची गैरसोय होऊ नये म्हणून माझगाव फाटा ते माझगाव येथील नागनाथ मंदिरापर्यंत मोफत रिक्षा दिल्या. त्याचा शुभारंभ राष्ट्रवादी पक्षाचे नेते नानासो पाटील, शेतकरी संघाचे संचालक अशोक चौगले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर सचिनदादा पाटील यांनी नागनाथाचे दर्शन घेतल्यानंतर विविध मान्यवरांच्या हस्ते फराळ वाटप करण्यात आला. सचिनदादा पाटील यांनी मोफत सुरू केलेल्या रिक्षाचा हजारो भाविक भक्तांनी लाभ घेतला. यावेळी राष्ट्रवादी पक्षाचे नेते नानासो पाटील, शेतकरी संघाचे संचालक अशोक चौगले, सुनील मांडवकर, शेखर पाटील, निलेश पाटील, अजिंक्य कोठावळे, अक्षय फराकटे, युवराज चांदेकर, शंकर इंगवले, अनिल इंगवले, उदय चौगले, संतोष पाटील, सतीश चौगले, दिलीप चौगले, अर्जुन इंगवले, भिकाजी इंगवले, धनाजी फडतारे, शरद चौगले, मारुती इंगवले, समीर पाटील, मोहन चौगले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.